श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय 21वा. श्री गणेशाय नमः. निर्मिली सुंदर देवमंदिरे, चौक बैठका नाना प्रकारे, कळस ठेवल्यावरी सारे पूर्ण झाले म्हणती त्या. स्वामी चरित्र सारामृत झाले 20 अध्यायापर्यंत करुणी माझे मुखनिमित्त वदले श्री स्वामी राज. आता कळसाध्याय 21वा कृपा करुनी वदवावा. हा ग्रंथ संपूर्ण करावा, भक्तरंजनाकारणी संपवावा अवतार आता. ऐसे मना माझी येता. जड देह त्यागुनी तत्वता गेले स्वस्थानी यतिराज. शके 1800 पूर्ण संवत्सर ते बहुज्ञान. मास चैत्र पक्ष कृष्ण त्रयोदशी मंगळवार. दिवस गेला तीन प्रहर चतुर्थ प्रहराचा अवसर. चित्त करुनी एकाग्र निमग्न झाले निजरूपी. षट्चक्रा ते भेदुनी ब्रह्मारंधा छेदुनी आत्मज्योत निघाली पूर्ण हृदयामधुनी. तेधवा जवळ होते सेवेकरी त्यांच्या दुःख झाले अंतरी. शोक करता नानापरी तो वर्णिला न जाय. अक्कलकोटीचे जन समस्त दुःखे करती आक्रंत. तो वृत्तांत वर्णिता ग्रंथ वाढेल समुद्रसा. असो स्वामींच्या लीला जना सन्मार्ग दाविला. उद्धरले जडमूढाला तो महिमा कोण वर्णी. कोकणात समुद्रतीरी प्रसिद्ध जिल्हा रत्नागिरी. पालशेत ग्रामामाजारी जन्म माझा झालासे. श्रेष्ठ चित्त पावन जातीत उपनाम असे थोरात. बळवंत पार्वतीसुत नाम माझे विष्णू असे. तेथेची बालपण गेले. आता कोपर्लीस येणे केले. उपशिक्षक पद मिळाले विद्यालयी सांप्रत. वाणी मारवाडी श्रेष्ठ नाम ज्यांचे शंकरशेठ. त्यांसी स्नेह झाला निकट आश्रयदाते ते माझे. त्यांची स्वामीचरणी भक्ती भावार्थ पूजन करती. दिवसा उपजली चित्ती स्वामीचरित्र श्रवणाची. ते मजला सांगितले. श्री स्वामी गुणानुवाद गायिले. हे स्वामी चरित्र लिहिले अल्पमतीने अत्यल्प. शब्द सोपे व्यावहारिक भाषा प्रत्येक अध्याय लहानसा. आबालवृद्ध समजे असा लघु ग्रंथ रचला हा. प्रथमाध्यायी मंगलाचरण कार्यसिद्ध्यर्थ देवतास्तवन आधार स्वामी चरित्रास कोण हेच कथन केलेसे. श्री गुरु कर्दळी वनातून आले स्वामीरूपे प्रकटले भुवरी प्रख्यात झाले हे कथन द्वितीयाध्यायी. तारावया भक्तजनाला अक्कलकोटी प्रवेश केला तेथेची महिमा वर्णिला तृतीयाध्यायी. निश्चय स्वामींचा करावया छळ आले दोन संन्यासी खल. तेच वृत्त सकल चौथ्या माझी वर्णिले. मल्हारराव राजा बडोद्यासी त्याने न्यावया स्वामींसी पाठविले कारभाऱ्यासी पाचव्यात ते कथा. यशवंतराव सरदार त्यासी दाविला सत्कार तयांचे वृत्त समग्र सहाव्यात वर्णिले. विष्णुबुवा ब्रह्मचारी त्यांसी स्वामी चरणाविरी भक्ती जडली कोणे प्रकारी ते सातव्यात वर्णिले. शंकर नामे एक गृहस्थ होता ब्रह्मसंबंधे ग्रस्त.
त्यासी केले दुःखमुक्त आठव्यात ते कथा. खर्चोनिया द्रव बहुत त्याने बांधला सुंदर मठ ते वर्णन समस्त नवव्यात केलेसे. चिदंबर दीक्षितांचे वृत्त वर्णिले दशमाध्यायात ते ऐकता पुनीत श्रोते होते सत्यची. 11वा आणि 12वा तैसेची अध्याय 13वा बाळप्पाचा इतिहास बरवा त्यामाजी निरूपिला. भक्तमार्ग निरूपण संकलित केले वर्णन तो 14वा अध्याय पूर्ण सत्तारक भाविका. बसप्पा तेली सद्भक्त तो कैसा झाला भाग्यवंत त्याची कथा गोड बहुत 15व्यात वर्णिली. हरिभाऊ मराठे गृहस्थ कैसे झाले स्वामी भक्त 16-17 यात निश्चित वृत्त त्यांचे वर्णिले. स्वामी सुतांचा कनिष्ठ बंधू त्यासी लागला भजन छंदू जे दादाबुवा प्रसिद्धू 18व्यात वृत्त त्यांचे. वासुदेव फडक्यांची गोष्ट आणि तात्यांचे वृत्त वर्णिले 19व्यात सारांशरूपे सत्यपै. एक गृहस्थ निर्धन त्यासी आले भाग्य पूर्ण तेची केले वर्णन 20व्यात निर्धर. स्वामी समाधिस्थ झाले 21व्यात वर्णिले. ग्रंथ प्रयोजन कवी वृत्त निवेदिले पूर्ण केले स्वामी चरित्र. शके 1819 वसंत ऋतू चैत्र मास गुरुवार वद त्रयोदशीस पूर्ण केला ग्रंथ हा. बळवंत नामे माझा पिता पार्वती माता पतिव्रता वंदुनी तया उभयंता ग्रंथ समाप्त केलासे. स्वामींनी दिधला हा वर जो भावे वाचिल हा चरित्र त्यासी आयुरारोग्य अपार संपत्ती संतती प्राप्त होय. त्याची वाढो विमल कीर्ती मुखी वसो सरस्वती भवसागर तरुणी अंती मोक्षपद मिळो त्या अंगी सर्वदा विनय असो वृथाभिमान तो नसो सर्व विद्यासागर गवसो भक्तश्रेष्ठा लागुनी. ज्या कारणे ग्रंथ रचला जिही प्रसिद्धीस आणला त्यासी रक्षावे दयाळा कृपाघना समर्था. मी केवळ मती मंद परी भावे घेतला छंद कृपाळ तू सच्चिदानंद पूर्ण केला दयाळुवा. दोन्ही कर जोडुनी आता हेच विनविनी ग्रंथ संरक्षका लागुनी सुखी ठेवी दयाळा. आता ज्ञानी वाचक असती त्यास करू एक विनंती मी केवळ हीनमती कवित्व करू नेनेचे. परी माझी ही आर्ष उतरे वाचावी ऐकावी आदरे उबग न मानावा चतुरे स्वामी चरित्र म्हणूनी. जय जयाजी परमानंदा वैकुंठवासी श्री गोविंदा भक्ततारका आनकनंदा अनामातीता अभेदा. अरिमर्दना सर्वेशा विश्वंभरा अविनाशा पुराणपुरुषा अनंतवेशा भवपाशा सोडवी. जय जयाजी कमलासना कमलावरा कमलनयना विधाता कमलवदना हृदय कमली वसावे. मत्स्यकूर्म वराह जान नृसिंह आणि वामन परशुराम दशरथनंदन कृष्ण बौद्ध कलंकी तू. स्वामी चरित्र सुंदर उद्यान त्यातील कुसुमे वेचून सुंदर माळ करून आपला घेऊनी विष्णुकवी आपल्या कंठी तत्काळ घालुनी चरणी ठेविला भाल सदोदित याचा प्रतिपाल करावा बाळ आपुले. इति श्री स्वामी चरित्र नाना प्राकृत कथा संमत सदा परिसोत भाविक भक्त 21वा अध्याय गोडहा. श्री स्वामी चरणार्पणमस्तु. शिवमस्तु. शुभम भवतु.